नमस्कार, सुवर्ण भारतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी रश्मी हिवरे. आजच्या काही ठळक व विशेष घडामोडी.
नागपुरात येत्या नऊ मार्चला भव्य समारंभ. पंतजली फूड व हर्बल पार्कचे होते अनेक मान्यवर मंडळींच्या उपस्थितीत थाटात उद्घाटन. नागपूर महानगरीत येत्या नऊ मार्चला पंतजली फूड व हर्बल पार्कचा उद्घाटन समारंभ मोठ्या थाटात व उत्साहात पार पडत आहे. या आयोजित कार्यक्रमाला प्रामुख्याने स्वामी रामदेव महाराज, आचार्य बाळकृष्ण महाराज, केंद्रीय रस्ते परिवहन व महामार्ग मंत्री नितीन गडकरी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित राहणार आहेत. सदरहू कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे. दरम्यान या कार्यक्रमाचा प्रचार नागपूर शहरासह सर्वत्र होत असल्याचे दिसून आले. प्रांतप्रभारी संजीवनी माने, सहप्रांत प्रभारी शोभा भागिया, प्रांतसदस्या स्मिता रेभनकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपरोक्त मंडळी कार्यक्रमाचा प्रचार करीत असल्याचे दिसून आले. तसेच नागपूर मंडळ प्रभारी हंसराज मिश्रा, नागपूर महिला जिल्हा प्रभारी उर्मिला जुवारकर, जिल्हा प्रभारी माधुरी ठाकरे, तहसील प्रभारी शीतल कापसे, चंद्रपूर जिल्हा प्रभारी अपर्णा चिडे, चंद्रपूर महिला जिल्हा प्रभारी नसरीन शेख, मुख्य योगशिक्षका मायाताई कोसरे, योगशिक्षका जोशना नंदरधने आदी प्रचार करीत असल्याचे दिसून आले. किरण घाटे, सुवर्ण.